कुपवाडमध्ये सुरू असलेल्या ट्रिमिक्स रस्ता बुधगाव रस्त्याकडे जाणाऱ्या वळणापर्यंत वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे रेणुका देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय दूर झाली आहे. कुपवाड शहरातल्या महावीर व्यायामशाळा ते पाण्याच्या टाकीपर्यंत मुख्य असणाऱ्या रस्त्यावर ट्रिमिक्स पद्धतीने रस्त्याचे काम सुरू आहे. रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीने नागरिकांची आणि जड वाहनधारकांची मोठी गैरसोय होत होती. दुसऱ्या बाजूचा रस्ता पूर्ण झाला आहे, मात्र बुधगाव वळणाजवळून पुढे वाहतूक सुरू करायला अजून अवधी आहे. कुपवाडमधील रेणुकादेवीची यात्रा सुरू होत आहे. माजी नगरसेवक गजानन मगदूम, व्यापारी संघटनेचे अमर दिरवळ, बिरू आस्की, रमेश जाधव, विकास सोसायटीचे चेअरमन संजय पाटील, माजी सरपंच दादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, अमोल कदम, रमेश जाधव यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, महानगरपालिकेचे नगर अभियंता आप्पा हळकुंडे, शाखा अभियंता अशोक कुंभार, कॉन्ट्रॅक्टर मोहन कुंभार, सहाय्यक आयुक्त सागावकर यांनी रस्त्याची पाहणी केली. माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी गैरसोय दूर करण्यासाठी मनपा अधिकारी तसेच विविध संघटनांच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेतला. क्युरिंग पिरियड पूर्ण झाल्यानंतर उर्वरित रस्ताही वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. मुख्य रस्त्यापासून उपनगराकडे जाणाऱ्या रस्त्यावर भराव टाकण्याचेही काम पूर्ण झाले. काही प्रमाणात वाहतुकीची कोंडी दूर होण्यास मदत होणार आहे.